पनवेल तालुक्यातील चिंध्रण ग्रामपंचायत कार्यालयासमोर चिंध्रण, कानपोली आणि महालुंगी या गावांतील ग्रामस्थ आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेले आमरण उपोषण आज आठव्या दिवशीही कायम आहे. तरीही अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाही. एम I D सीकडून संपादित झालेल्या जमिनींची वाढीव दराने नुकसान भरपाई, प्रकल्पग्रस्तांना प्लॉट आणि इतर लाभ, तसेच न्यायालयीन प्रकरणांतील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे या अजूनही प्रलंबित आहेत. सरकार आणि एम I D C प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात आज गावातील महिलांनीही रस्त्यावर उतरून आंदोलन केले. महिलांनीही गावाच्या टाकीवर चढून ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहील. गरज पडल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. प्रशासनाकडून चर्चेचे प्रयत्न सुरू असले तरीही अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत असून परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.